Snow Music Studio. Snow Music Studio.
Pune येथे घेण्यात आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चित्रपट व सांस्कृतिक विभागांतर्गत स्त्री सक्षमीकरणाच्या वतीने जगात परिचित असलेला पहलगाम येथील दहशतवादी हल्ला, याला भारताने सडेतोड प्रत्युत्तर म्हणजेच ऑपरेशन सिंदूर ही मोहीम. या दहशतवादी हल्ल्यात पती गमावलेल्या एका सामान्य स्त्रीची भावनिकता, पुन्हा जगण्यासाठीचा संघर्ष या लघुपटात चित्रित करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा लघुपट प्रत्येक भारतीय स्त्रीच्या हृदयाला स्पर्श करणारा ठरत आहे. सदर लघुपट शाहूवाडी तालुक्यातील नांदारी धनगरवाडा शाळेचे मुख्याध्यापक अनिल कांबळे व कांबळेवाडी शाळेच्या अध्यापिका स्नेहा चौधरी या दाम्पत्याने तयार केला आहे. यामध्ये डॉक्टर अश्विनी नारकर रत्नागिरी यांनी प्रमुख भूमिका साकारली आहे. सदर लघुपटास विश्व वारणा पब्लिक स्कूल तळसंदे, यशस्वी फाउंडेशन कोडोली, शैक्षणिक व्यासपीठ मलकापूर, विद्यामंदिर कांबळेवाडी, डॉक्टर भगवान नारकर, अध्यापिका श्यामिली जाधव, उत्तम पवार आदींनी सहकार्य केले आहे. तसेच ज्येष्ठ सिने अभिनेते अरुण नलावडे, प्रसिद्ध मराठी सिने अभिनेते मकरंद अनासपुरे, प्रभाकर मोरे, देविका दप्तरदार, असित रेडीज, सुनील गोडबोले यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. सदर लघुपटाच्या यशाबद्दल शिक्षण विभाग, पंचायत समिती शाहूवाडी यांनी कौतुक केले आहे.